ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड पालिका प्रशासनातर्फे मतदान जनजागृती सायकल रॅली. कुरूंदवाड पालिका प्रशासनातर्फे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढावा म्हणून मतदार जनजागृती करण्यासाठी पालिका चौक ते शहरातील प्रमुख मार्गावरून मतदान जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत पालिका प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान, पाणीपुरवठा अभियंता प्रदीप बोरगे, संगणक अभियंता प्रणाम शिंदे उपस्थित होते.
कुरूंदवाड पालिका प्रशासनाच्या वतीनं 100% मतदान होण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासक चौहान यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या जनजागृतीनिमित्त मतदारांच्या ओळखीसाठी जरुरीच्या कागदपत्रांविषयीची माहिती पत्रके मुख्याधिकाऱ्यांच्या हस्ते वाटप करण्यात आली. यावेळी बोलताना मुख्याधिकारी चौहान म्हणाले, लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रियेमध्ये कुरुंदवाड शहरात सकारात्मक चित्र दिसणार असून शहरातील मतदान 100% होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. पालिका चौकातून रॅलीला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, समित्र चौक, महाराणा प्रताप चौक, नवबाग रस्ता आणि पुन्हा पालिका चौकात रॅली आल्यानंतर जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अमोल कांबळे, मोहन शिकलगार, नितीन संकपाळ, रोहित ढाले, रिजवान मतवाल, गिरीधर मधाळे, शशी कडाळे, नंदकुमार चौधरी, सचिन थरकार, संकेत कोथळे, अविनाश गोरे, अमोल शेटबाळे आदी कर्मचारी व नागरिक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.